नमस्कार. तर आज अखेर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेले एक प्रकरण मंचरमधील शकुंतला बागल आजी, तर या आजींचं घर हरवलं ही बातमी जवळजवळ सगळीकडे फेमस झाली होती. जिथे तिथे विचारणा होत होती की आजीला घर मिळालं का, आणि आज सांगायला आनंद वाटतोय, मंचर नगरीचे माजी आदर्श सरपंच सन्माननीय दत्ताभाऊ गांजाळे आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, या पदाधिकाऱ्यांच्या संघर्षाच्या माध्यमातून आज अखेर आमच्या आजींना न्याय मिळालेला आहे. सांगताना आनंद वाटतोय की आज आजीला आजीचं घर तरी माघारी आम्ही नाही देऊ शकलो, परंतु घराचा मोबदला जमीन मालक आणि आजी यांच्यामध्ये समेट घडवून आणला आणि नगरपंचायत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज या लढ्याला कुठेतरी न्याय मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आमच्या सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांकरता, सर्व कार्यकर्त्यांकरता हा आनंदाचा दिवस आहे की आज आम्ही जो लढा दिला, आजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, त्याला न्याय मिळाला. कारण कोणत्याही सामान्य व्यक्तीने सहजासहजी न्याय मागायला गेला तर त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही आणि आजीने तो अनुभव गेल्या दहा वर्षापासून घेतलाय. त्या त्या गोष्टीसाठी गेले दहा वर्ष या ठिकाणी लढत होत्या, परंतु त्यांना कुठेच हवासाचा रिस्पॉन्स मिळाला नाहीये. तर परंतु जेव्हा त्या आमचे सरपंच सन्माननीय दत्ताभाऊ गांजाळे यांच्याकडे तो विषय घेऊन आल्या तेव्हा दत्ताभाऊंनी सर्व पहिले चाचपणी केली त्या विषयाची, त्या विषयाचा अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांनी त्या आजींना पूर्णपणे सपोर्ट दिला. आणि आज दत्ताभाऊंच्या माध्यमातून आणि नगरपंचायतच्या सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आजींना न्याय मिळालेला आहे. आजींना परत त्यांचा घराचा मोबदला, घर नाही परंतु घराचा मोबदला मिळालाय आणि याचा आनंद आम्हा सर्व शिवसैनिकांना आहे. मी आभार मानते सर्वांचे.
काय मोबदला मिळा काय मोबदला मिळाला याच्यामध्ये?
आजींना या ठिकाणी जमीन मालकाच्या माध्यमातून तीन तीन लाखाचे तीन चेक, नऊ लाख जवळजवळ रक्कम त्यांना देण्यात आलेली आहे. रोख रक्कम नाही, फक्त चेक दिलेले आहेत. अपेक्षा आहे या येत्या तीन महिन्याच्या आत त्यांना हे चेक वटले जातील आणि ती रक्कम जी आहे त्या आजींच्या खात्यामध्ये जमा होईल अशी अपेक्षा आहे.
श्रीमती शकुंतला शिवाजी बागल यांनी आमच्या पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा यांच्याशी संपर्क साधून का त्यांचं घर कुणीतरी पाडले याबाबत तक्रार अर्ज आमच्याकडे दिला होता. या या विषयाचा गेली मागील एक महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि पाठपुरावांती या विषयाला यश आलेलं आहे. अखेर आजीच्या पाडलेल्या घराचा मोबदला म्हणून आजीला संबंधितांनी नऊ लाख रुपये देण्याचे मान्य केले. तसं आज दुय्यम निबंधक कार्यालयात त्याचं रजिस्टर झालेलं आहे आणि आशा आहे लवकरात लवकर आजीला दिलेले चेक पास होतील. सर्व शिवसेनेचे महिला पदाधिकारी असतील, इतर सर्व पदाधिकारी असतील, माननीय ना नामदार एकनाथभाई शिंदे साहेबांच्या ऑफिसमधून सुद्धा याविषयी सी ओ साहेब असतील किंवा मंचर पोलीस स्टेशनला वारंवार फोन आले, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. त्याप्रमाणे जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणेसुद्धा नी सुद्धा या विषयात खूप चांगलं लक्ष दिलं, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. आमचे नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख माननीय देवीदासजी दरेकर साहेब असतील आणि मंचरचे सर्व महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, नगरपंचायतचे सर्व अधिकारी, मंचर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अ, त्यामध्ये मुख्यतः गोविंद जाधव साहेब, पवार साहेब, वरद थोरात साहेब, पोलीस स्टेशनचे कंकाळ साहेब असतील, बडगुजर साहेब असतील, नलवडे साहेब असतील, या सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि आजीला आज न्याय मिळवून देण्यात यश आलं याबद्दल अ, अ, सर्वांचं अभिनंदन आणि खरंच मनस्वी या विषयाचा आनंद आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.